मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेनेचा एकोनसाठ वा वर्धापन दिन वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जळगाव जामोद शहरात शिवसेनेचे वतीने हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीस सासष्टला शिवतीर्थ, मुंबई या ठिकाणी शिवसेनेची स्थापना केली. आज शिवसेनेचा वटवृक्ष झाला आणि आजचा एकोणसाठवा वर्धापन दिन जळगाव जामोद तालुक्यातील विविध ठिकाणी शिवसैनिकांचे माध्यमातून पाचशे वेगवेगळ्या झाडांचे वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. स्थानिक ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख देविदास घोपे, तालुका प्रमुख संजय धुळे, शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ, तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळूभाऊ पाटील, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सौ माधुरीताई राणे, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ सविता ढगे पाटील, किसानसेना तालुका प्रमुख गजानन बाप्पू देशमुख, उपशहर प्रमुख पंडित माटे, एकलव्य पाटील, राजेंद्रसिंह परिहार, समाधान पाटील, जयप्रकाश बाप्पू देशमुख निभोरा, विभाग प्रमुख अंबादास चौधरी, शाखा प्रमुख विलास दातीर, अंबादास धुर्डे, रामदास निमकर्डे, दिलीप हागे यांचे अनेकांची यावेळी उपस्थिती होती. मराठी समाचारसाठी मुख्य संपादक नागेश भटकर, जळगाव जामोद.
हिंदूचे हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना केली आणि आज एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. आणि माननीय आनंद दिघेजी साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव जाधव साहेब, केंद्रीय मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली मी बाळासाहेबांचे विचार पुढे नेत आहे. आणि निसर्गाचा समतोल कसा राखावा, निसर्गाचे ऑक्सिजन कसे मिळावे हे बाळासाहेबांचे स्वप्न होते. बाळासाहेबाचे ते स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी जळगाव जामोद तालुक्यामध्ये पाचशे झाडाचे आम्ही आज रोजी रोपण केलं आहे, वृक्षारोपण केलं आहे आणि तो जगवण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते आमच्या तालुक्यामध्ये या वेळेस सर्व ठिकाणी झाडं लावत आहेत.